नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे आपण इंदापूर तालुक्यातल्या काझड येथल्या शिंदेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी <clears throat> रोडच्या कडेला घर आहे आणि काल सदर जी घटना घडलेली आहे म्हणजे काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी, तसंच त्यांचं म्हणणं आहे की ग्रामपंचायत सदस्य देखील त्याच्यामध्ये होते, त्या सदस्यांनी काही बाहेरची
हीच ती मुलं आहेत की जे तोंडाला कपडे गुंडाळून येऊन त्यांनी घर पाडलं आणि महिलांना मारहाण केली. अशा पद्धतीची दादागिरी वालचंदनगर जंक्शन पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू आहे, परंतु या प्रकरणावर काहीही कारवाई केली जात नाही.
गुन्हेगारी कृतीची मुलं आणून घराच्या समोरचं हे घर दाखवा, या घराच्या समोरचं हे पत्र्याचं शेड आहे. इकडे शेडकडं हे शेड आहे. काल वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने येऊन या महिलांना मारहाण देखील केली आणि हे दगडाने हातोड्यानं हे पाडलेलं आहे. तर त्याबाबतच आज आपण त्या लोकांची सविस्तर चर्चा करणार आहोत. ते घाबरलेल्या अवस्थेत आहेत, कारण की बाहेर गावची लोक येऊन दादागिरी करून हे सगळं घराच्या पुढचं पाडलेलं आहे. पोलीस प्रशासनाकडे गेलं म्हणजे वालचंद नगर पोलीस स्टेशन जंक्शनला जे पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनच्या हद्दीतला हा प्रकार आहे. पोलीस स्टेशनला गेले असता नॉमिनल गुन्हे दाखल म्हणजे तीनशे तेवीस, तीनशे चोवीस जमाव जमवणे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत, फक्त म्हणजे नॉर्मल स्वरूपाचे. तेच महिलांना जी मारहाण झाली किंवा त्यांचं अनेक काय काय म्हणणं आहे तर त्याचे गुन्हे दाखल केले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहे की <clears throat> काही बीकेपी मराठीमध्ये आपलं स्वागत. काय झालं काल इथं, काय प्रकार घडला? तुमचं नाव सांगा.
सुजाता बाबासू पाटील.
काय झालं इथं काल,
ती सगळीजण तिकडून आली होती आणि त्यांच्या बरोबर हातेरी होती. आम्हाला त्यांनी शिव्यागाळ केली, धक्काबुक्की पण केली.
काय काय घेऊन आले होते ते?
सुरू होतं, दांडकी होती, ठीक आहे, सगळं सामान होतं, गण होतं, सगळं आणलं होतं ना.
हम्म हम्म हम्म
आम्ही जवळ गेले की आम्हाला त्यांनी धक्काबुक्की केली.
हम्म म्हणजे तुम्हाला मारहाण केली?
हा केली.
कोणा कोणाला मारलं?
सासूबाईंना ढकलून दिलं, गळ्यातली पण तोडली, नेली.
हम्म म्हणजे गळ्यातली पोत तुमच्या तोडून नेले.
हा हो, तोडून नेली त्या पोरांनी.
कोणी नेली ती? म्हणजे तुम्ही ओळखता का त्यांना?
नाही, तोंड बांधून आली होती ती.
तोंड तोंड बांधून आली होती.
हा.
तोंड बांधून येऊन तुम्हाला मारहाण केली. आजी तुम्हाला पण मारहाण झाली का?
हा, मला बी हे ढकलून दिलं.
या आजी आपल्या बरोबर, यांचं जवळपास ऐंशी वय असेल, तर तुम्हाला पण मारहाण केली?
हा, ढकलून. हा हा, मला बी ढकलून दिलं.
हा
परत हातेरी घेऊन आली होती.
हा किती लोक होते
लय होते, दहा पंधरा होते की.
त्यात? तुमच्या ओळखीचं होतं का कोण?
नाही नाही, ओळखीच नव्हते.
कशावर वाद आहे तुमचा?
आमचा वाद ते अं, म्हणते ते आमचंच आमचंच करते ती.
मग कोण होतं ते तुमचं म्हणणारे?
मग ती म्हणणार नव्हतीच की आता ती दुसरीच होती पोरं.
म्हणजे बाहेरगावची माणसं आणून इथं मारहाण झाली एकंदरीत सगळ्यांना.
बाहेरगावची बाहेरगावची हा बाहेरगावची हा बाहेरगावची होती, इथले ना इथले पोरं नव्हती, तोंड बांधून आलेली होती ना.
इथले नव्हते. तुम्हाला काय शिव्या दिल्या का त्यांनी?
मग काय ढकलून दिलं.
भावकीतले चौघ जण
ढकलून दिलं का?
हा.
मग इथलं तुमच्या ओळखीचं कोण होतं ह्याच्यामध्ये?
इथली भावकीतली चौघ जण होते.
कोण कोण, काय नाव आहे त्यांचे?
गजानन एकनाथ नरोटे, अ, वसंत पंढरीनाथ नरोटे, अ, इलास पंढरीनाथ नरोटे, दत्तू एकनाथ नरोटे.
हा. हम्म.
ग- गजानन एकनाथ नरोटे हे ग्रामपंचायत सदस्य आहे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा.
अजित पवार गटाचे. म्हणजे त्यांनी इकडे येऊन दादागिरी करून मारहाण केली तुम्हाला.
दादागिरी हा मारहाण.
हे तुझी आई आहेत का?
हा, माझी मम्मी.
बरोबर, त्यांना पण अं, मारहाण केली.
मारहाण केली.
अधिक कोणाला माहिती आहे अधिक? या बरं इकडे सांगा काय. तुम्ही कुठं होते?
मी रानात होतो. मी आल्याच्या नंतर ह्या बाया तर ते त्या पोर्चमधनच बघत होत्या, तर त्यांनी आल्या आल्या गणाने हे खांब मी आल्याच्या नंतर तिथं म्हणजे निमार्द पाडलंच होतं.
हम्म काय झालं कसं?
आणि मी आल्याच्या नंतर बघितलं तर हे पूर्ण पडलं. नंतर ती पोरं बाहेरची होती, ती र- तलवारी घेऊन रस्त्यावर थांबली होती, म्हणजे कोणी मध्ये येऊ नये म्हणून.
हम्म. हम्म.
आता मी आलो तर मी रानात आलो डायरेक्ट इथं, मी वरत होतो ना कॅनलकडं.
हम्म.
मग मी आल्याच्या नंतर ही बाया तर तिथं पोर्चमधनं बघत होत्या. मग त्यांना विचारलं तर ते म्हणले आम्हाला धमकी दिली, ही म्हातारी तर पडलेलीच होती मी आलो त्यावेळेस.
धमकी दिल्या.
हम्म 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 हम्म.
तिच्या हातातल्या बांगड्या फुटल्या, नवीन टाकल्या त्या आज. आणि अं, नंतर मग ती पळाली लगेच. आमच्यातले म्हणजे आमच्या त्या पुतण्याने ताणली बी त्यांना, पळालेला व्हिडिओ आहे आपल्याकडे ते.
मग पुतण्याला बघून ते सगळे पळून गेले.
हा पळाली ती. मी थांब थांब म्हणलं पण ती पळाली. काहीतरी हातात बी म्हणजे तुम्हाला सांगितले की बाबा काहीतरी पोत तोडली काहीतरी त्या तोंड बांधलेल्या पोरांनी.
हम्म हम्म
ही जी अं, खांब पाडत होती ती वेगळीच होती, ती बावकीतली ती, ते बाहेरची कोण होते आम्हाला माहित नाही ते.
हम्म हम्म. कशामुळे वाद आहे तुमचा?
हे आमच्या अनु ऐका की आमचं क्षेत्र त्या डांबरीपासून आहे.
हे किती दिवसाचा वाद आहे?
गट आमचा दोनशे दहा, पहिला एकशे चौतीस, नंतर दो बाराशे शहाण्णव आणि आता चालूला दोनशे दहा, असं तीन बऱ्या गट बदललेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्या गटाचं नाव चेंज झालंय. मग आमचं म्हणजे पिढानपिढी ते क्षेत्र आहे असं आमच्याकडं ग- म्हणजे गाव नकाशा आहे.
हम्म.
आ, तुम्हाला सांगतो भूमी अभिलेखचा, नंतर तुम्हाला सांगतो ते अं, ही फाळणी बाराचा बी ती बी गावठाण लागून असं उल्लेख आहे त्यात.
हम्म.
आणि ह्यांची नोंद आम्ही भूमी अभिलेखला बघितली, तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितली ही नोंद आहे शेतीपैकी, ही कोणाची शेती त्याची ती घराची नोंद आहे.
हम्म.
मग आमच्या आजोबांनी काही दिवस त्या कीर्तनकार त्यांचं आजोबा होतं त्यांना राहायला थारा दिलता थोडे दिवस.
हम्म. हम्म.
असं काय त्यांना जागा आम्ही बक्षीसपत्र दिलं नाही किंवा नाव करून दिलं नाही.
मग ह्याचा काय कोर्टात वाद वगैरे आहे का?
त्या हा चालू आहे ना.
हा, मग कोर्टाचा वाद चालू असताना ही घटना घडली का, सदर घटना?
हा
मग ह्याच्यावरती तुम्ही अं, काय तक्रार केली का पोलीस स्टेशनला? काय दिलंय?
तक्रार म्हणजे हा गे काल गेली ना ही कंप्लीट देऊन आली.
हम्म. हम्म.
तर तिथं काय झालं तर ते म्हणले करतो आम्ही त्यांना अटक, इथपर्यंत झालं ते.
हम्म. अजून केली नाही अटक?
हा अजून नाही काय असं म्हणजे आम्हाला तर आतापर्यंत कळलं नाही काय तसं.
अजून आता
हम्म.
कलमा पण.
आणि ह्याच्या अगोदर काय वाद झालाय का तुमचा?
पण ती कसं आहे माहितीये का, ती ग्रामपंचायतीचे सदस्य असल्यामुळं ती दमदाटी करतोय.
हम्म. हम्म. कोण आहे ग्रामपंचायत सदस्य?
माझा आणि त्याचा ते गजानन एकनाथ नरुटे, माझा आणि त्याचा ग्रा- ऑफिसमध्ये भांडण झालं.
हा.
त्याच्यावर.
मग ह्या जागे पाहिजे
हा, दमदाटी
हा, ते म्हणला मी आता सदस्य आहे, बघूच म्हणला कोण म्हणजे तुमचं हे करते, इथं नोंद लावते किंवा कोण इथं हे करते, कोण बीडीओ हे म्हणलं माझ्या हातात आहे सगळं. दमात बोलला मला तिथं.
काल पण
म्हणजे हं.
मी सरपंचाला तिथंच बोललो लगेच.
अजित पवार गटाचा अं, ग्रामपंचायत सदस्य आहे आणि ते आपल्यावरती दादागिरी करतायत एकंदरीत.
हा, आता हे बघा, शेवटी काय अजित दादा काय सांगत नसतो या कार्यकर्त्यांना तुम्ही असं करा तसं करा.
हं.
ही गावगुंड म्हणजे ही आपल्या अंगचीच आहे ती, ही काय सांगून नसते ती.
हं, हं.
नेत्यांना आपण बदनाम करायचं नाही.
हं.
म्हणजे ही जी आहे ती का आता मामाकडं आम्ही म्हणजे आतापर्यंत गेलो नाही, मामाकडे सुद्धा जाणार आहे, त्यांच्या कानावर घालणार आहे आम्ही.
हं. हा किती दिवसाचा वाद आहे तुमचा? किती दिवस झालं सुरू आहे?
ही तसं बघितलं तर दहा वर्ष झालं, पाच वर्ष ती इकडे आली बी नाही ती.
हं.
काही लोक आमच्या घरातली त्यांना साथ देते म्हणून त्यांनी ती ही चालू ठेवलंय.
हं. म्हणजे एकंदरीत कोर्टाचा अं, कोर्टामध्ये
आणि त्यांनी बोगस ऐका, बोगस कागदपत्र हे करून त्यांनी ह्याचे दस्त नाही काय नाही ह्या जागेचा,
हं. मग ह्या जागेची त्यांनी नोंद लावली,
फक्त नोंद ग्रामपंचायतीला, ती पण दोन हजार सात मध्ये मीटिंगच्या आधारे.
कशा पद्धतीने लावली? म्हणजे मीटिंग घेतली, त्याच्यात अर्ज दिला आणि नोंद लावली.
हा, बस मीटिंगच्या.
मग ही जागा तुमची
बरं ते सरपंच होता, ती काय म्हणजे असं हे नाही, गरीब घरचं आपलं सरपंच दहा पाच रुपये दिलं आपलं केले सही त्याने.
हं. हं.
म्हणजे असे लोक आहेत ग्रामपंचायत म्हणजे काय असं मोठं हे नाही, ग्रामपंचायत काय दहा पाच रुपये देऊन हा काहीतरी आता आपल्याला माहित नाही का ग्रामपंचायतीत काय चालतं ती.
म्हणजे म्हणजे एकंदरीत ग्रामसेवकाने पैसे घेऊन या जागेची नोंद लावली.
हा?
हा चालतं. मग तुम्ही त्यावेळेस ऑब्जेक्शन का घेतलं नाही?
आम्हाला ही जागा ही तर मोजाय आल्या माहिती ही बाबा ही तर आमच्या दारात तुम्ही काय करताय म्हणलं, ती म्हणली आमची जागा आहे, पाच गुंठ साडेपाच गुंठ म्हणली आमचं ही, दावा म्हणलं तुमचा दस्त.
हं. हं. हं.
मग त्यांनी एक जणाला ऐकली आमच्या भावकीतल्या अं, दयानंद अं, प्रभाकर नरुटे
म्हणजे नोंद लावून पुढे विकून टाकले.
अगोदर. मग तुम्हाला सांगतो की इकल्याच्या नंतर आम्ही दस्त काढला त्यांचा, तर ते साहेब काय म्हणले, बाबा ह्या जागेचा जर मूळ मालक त्याची सही असेल तर ही तुम्ही त्या मालक होऊ शकता, तुम्ही असं वरची वर आहे तुमचं, हे जमिनीला धक्का नाही ना ह्या.
हं. हं. तुमचं आता हे
आमच्या उतार्यात नाव आलं का त्यांचं? नाही.
बीडीओ कडे तक्रार केली का तुम्ही?
बीडीओ साहेब पहिलं बीडीओ साहेब येऊन पाहणी करून गेलं, ते
हा.
त्यांनी असं काहीच नाही आवाज दिला
त्यांनी सांगितलं त्या मॅडमला, ते अहवाल बगाडे साहेबांचा आहे, त्यांनी पाहणी करून त्यांनी सांगितलं ही नोंद कॅन्सल करून टाका,
हा. हा.
तरी केली जात नाही.
हा.
बेकायदेशीर आहे, त्यात उल्लेख आहे.
हं.
आणि नंतर त्यांची बदली झाली.
हं.
आता नवीन आलेलं ती मग आणि परत ती कागद चालायची, परत तीच म्हणजे शेवकडं आता गेलोय, शेवच आलंय पत्र काहीतरी.
सीओ कडे गेलते का तुम्ही? हा.
मग ते आता पत्र आल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं बाबा दोन दिवसात तुम्हाला ते आम्ही देतो.
म्हणजे दोन दिवसात अं,
हा, ती तुम्हाला बाबा रितसर काय असेल ती नोंद कमी करण्याचंच आमच्या चुकीने झालंय असं उल्लेख आहे त्यात त्या साहेबांचा.
हं. हं. ग्रामपंचायतीच्या आणि पंचायत समितीच्या म्हणजे बी
ग्रामपंचायतीत आपण गेलो की ते मॅडम काय म्हणते, आम्ही लावली का, म्हणजे पुढं पण ते तुमचंच आलं ना, ते सगळं सिस्टम तुमचीच आहे.
हा. हा. हं.
आम्ही म्हणत नाही की तुम्ही लावली, पण त्या मागचं तुम्ही हुडका ना कोणी लावली कशी लावली.
हं.
असा विषय.
म्हणजे एकंदरीत ही नोंद जी लावली दोन हजार सात साली ती फक्त एका मिटिंगच्या आधारे मीटिंग मध्ये अर्ज देऊन त्याची नोंद लावली गेली.
हा मीटिंगचा तुम्हाला सांगतो, त्यावेळेस सरपंच बी कोण होता, मागासवर्गीय राजाराम खरात, म्हणजे त्याची ले मंडळी लेडीज लेडीज सरपंच होती त्या.
लेडीज जागा होती त्यावेळेस ह्याची या जागेची नोंद लावली गेली आणि ती नोंद लावल्यानंतर ती जागा सदर जागा ही पुढे दुसऱ्या एक जणाला विकली गेली आणि तो वाद
आरक्षण पडल्यामुळं हा आणि विकल्यावर ते मोजा आल्याच्या नंतर आम्हाला माहिती की तुम्ही बाबा म्हणलं हे आमची जागा का मोजताय? ती म्हणली आमचं म्हणली बघ उतारा, काय उतारा तर शेती आपल्या ह्याचा कुठला ग्रामपंचायतीचा, ह्या उतार्यावर असं शेतीत येतं का जातं तसं?
नाही साडेपाच गुंठ्याची नोंदच होत नाही लागत.
म्हणजे आम्ही तलाट्याला विचारलं, तलाठी म्हणला, तलाठी काय म्हणला आमच्या त्या उतार्यात नाव असेल तर आमचा अधिकार आला, म्हणजे बाबा इथं काय संबंध तुमचा?
हम्म.
त्यामुळे माघार त्यांनी दिली, दस्त फिरवला.
हम्म.
मग
हम्म.
तिथंच तर फिरवलंच की त्यांनी,
कोणाला या इकडं पुढं कोणाला
माघार परत त्यांनी आयुष्य मग ती म्हणला ते
हा
त्यांचं टिकायचं
सगळीकडे चौकशी केली.
हा
चौकशी केल्यावर त्याचं काय टिकायचं नाही दिसलं की ती म्हणला मा- माझे पैसे द्या आणि तुमचं तुम्हाला धरा.
परत त्यांचं ते मिटलं. ते
हम्म, हम्म.
आणि मग ते ह्यांनी हे केलं, परत चालू केलं, परत या दमदाटी करा हे चालू केलं.
मग तुम्ही कोर्टात कधी गेले?
बावीस मध्ये बावीस मध्ये बावीस मध्ये त्यां- त्यांनीच दिले, आम्ही नव्हतो गेलो, त्यांनी.
दोन हजार बावीस मध्ये कोर्टात गेले. मग कोर्टाने ह्या जागेला काय स्टे वगैरे दिला असेल ना, कोणीच काय करू नका म्हणून?
नाही, बा- फक्त आठ दिवसाचा दिलता स्टे.
हा,
मग ते लगेच स्टे लगेच उठला होता.
पुढं स्टे उठला स्टे.
आमची कागद बघितली की साहेब ते स्टे उठावला म्हणजे.
हा, स्टे उठला लगेच. हा, स्टे उठला, कागदपत्र बघून स्टे उठला.
मग पोलिसांना तुम्ही सांगितलं का नाही आता जंक्शन पोलीस स्टेशनला हे सगळं प्रकार?
सांगितले की, हा सांगितलं की सगळं.
म्हणजे सांगून देखील पोलीस देखील दखल घेत नाहीत या प्रकरणामध्ये.
घेत नाही, घेत नाही, हा नाही घेत.
पोलिसांचं म्हणणं एकच की दिवाणी दिवाणीमध्ये आम्हाला काहीच करता येत नाही, तुम्ही भांडणं करा मग तुमच्याकडे बघतो.
हा हा पण कालची जी घटना घडली ह्या घटनेवरती हम्म
त्यांच्या व्यवहाराने बरोबर आहे, पण हवीस इथून त्या लिंबोडी आपलं हा लिंबोडी रोडच उल्लेख आहे त्यात, आमच्याकडे ते नकाशा आहे त्यात उल्लेख असा आहे की लिंबोडी रोड असं तिथपर्यंत आमचा गट आहे, हे गट हा भाऊभावाचा हिस्सा आहे, ही सहा वाटणे आमच्या सलग आहेत.
हम्म म्हणजे ही जागा जी आहे ती भाविष्यातली तुमची, म्हणजे प्रत्येकाचा असं रोड पर्यंत आहे प्रत्येक भावाचं.
हा सडकल आहेत तिकडलं प्रत्येकाचं आहे ना. हे काय माझं गाळ आहे, भाई माझं गाळ आहे,
किती भाऊ आहे तुम्ही इथं? हा, किती भाऊ आहे असे तुम्ही वळीनं?
सहा जण.
सहा जणांचे सहा बंगलेत आणि सहा जण असे घर, हा सहा जण असे रस्त्याला आहेत तुम्ही
हा बंगले म्हणजे आता त्या हा सड प्रत्येकाची वाटणी सडकला.
सडकाला आहे.
हा
मग
आणि एक एक जणाचं पण अडवलं गेलेलं आहे रस्ता, खा- खाजगी रस्ता अडवला गेलेला आहे दमदाटी करून असाच.
हा कोणा पुढं दमदाटी करून म्हणजे दादागिरी कोण ग्रामपंचायत सदस्य करते का?
ही आता ही आहे घरगुती बी वाद आहे अजून यात,
हा,
ती बी कसं फाळणी झाल्याशिवाय आम्हाला सिद्ध होत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणजे म्हणणं आहे की तुम्ही फाळणी हा फाळणी करा मग तुमचं हिस्सा सरळ होत्यात आहे.
फाळणी बारा झाला नाही. हा,
मग फाळणी करायला गेले की विरोध करतात घरातलीच.
कोण विरोध करतय? म्हणजे तुमच्या घरातले घरात विरोध आहे.
हा ते मग त्यांना जागा जास्त राहते ना, ती वापरते जास्त म्हणजे त्यांना काय गरज आहे फाळणीची?
म्हणजे एकंदरीत वाद हा घरातला देखील असून बाहेरचा देखील वाद सुरू झालेला आहे.
हा आम्ही दोन्ही बाजूनी जाम झालो या, आज सपोर्टिंग घरातलीच होत आहे.
आणि आणि याच्यामध्ये
त्यांना
याच्यामध्ये ही जी जागा आहे की दोन हजार सात साली जी नोंद लागली गेली तीच बेकायदे कायदेशीर लागली असं तुमचं म्हणणं आहे आणि त्याच्यातूनच हा सगळा वाद उफाळलेला आहे.
हा, त्याला कुठलं पुरावा नाही. आमचं आमचं जर बक्षीसपत्र दिलं असलं त्यांनी पुरावा आम्हाला दावा, आमचं काहीही म्हणणं नाही. त्यांनी कुठलं बी आमचं लेखी दावा की बाबा आम्ही तुम्हाला लिहून दिलंय इथं, तसं असेल तर आम्ही त्यांना द्यायला तयार आहे.
म्हणजे एकंदरीत कागदपत्र देखील हं.
हा, इतके दिवस काय म्हणले, इतके दिवस म्हणले आमचं सिटी सर्वेला नाव आहे. आता भूमी अभिलेख मध्ये गेल्यावरती साहेब म्हणले शेतीत सिटी सर्वे होत नाही, त्याला गावठाण लागतं.
गावठाण.
मग आमचं डायरेक्ट गट असा उल्लेख आहे त्यात की गावठाण लागून दोनशे दहा गट नंबर आता चालू नकाशा आहे माझ्याकडं, मोबाईल मध्ये पण आहे.
हं, हं, हं. हे दाखवलं का तुम्ही सगळं?
हा, सगळ्याच लावतोय मी.
हं.
मोजणी त्यांनी मागितली आमच्या घरातल्याच्या नावावर मोजणी मा त्यांना अधिकार नाही, ते आमच्या गटात नसल्यामुळे त्यांना अधिकार नाही.
हं.
मग त्यांनी मोजणी मागावली, मोजणी कोर्टाने त्यांची फेटाळली आहे. त्यांना मोजणीला म्हणजे हे दिलं नाही त्यांनी.
म्हणजे एकंदरीत हा कोर्टात देखील वाद सुरू आहे आणि कोर्टातला वाद चालू वाद चालू असताना म्हणजे कोर्टाचा अवमान देखील आहे हा.
त्यातनं बी त्यांनी काहीतरी करून मोजणी आणली.
या जागेचा वाद चा कोर्टात सुरू असताना जागेवरती जाऊन तिथं शेड पाडणं किंवा त्या जागेवरती कुठलं कृत्य करणं हा कोर्टाचा देखील अवमान आहे.
आम्ही हे का त्यांची पाठबीत आहे इथं, त्या पाठबीत आम्ही धक्का लावलाय का त्यांच्या कामाला?
तसंच तसंच
त्या जी वाद आहे ना त्याचा आम्ही धक्का लावला नाही, ते आमचंच आहे असतं.
तसंच तसंच वालचंदनगर जंक्शन पोलीस स्टेशनला देखील काल आज थोड्या का प्रमाणात होईना पण तक्रार दाखल झालेली आहे. परंतु याच्यामध्ये पोलिसांनी देखील गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे महसूल विभाग जे आपण म्हटलं जातं, तहसीलदार असतील किंवा प्रांत साहेब असतील किंवा पंचायत समितीचे जे गट विकास अधिकारी आहेत त्यांनी देखील या गोष्टीकडे सदर गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा शिवसाहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. असे जे जागेचे जमिनीचे जे वाद होत आहेत ते कोर्टात सुरू असलेली प्रकरणं पुन्हा मारामारीपर्यंत जाऊन ठेपतात. परंतु याच्यातूनच मोठी जर घटना घडली तर मात्र त्याला जबाबदार धरायचं कोणाला, प्रशासनाला धरायचं का नागरिकांना धरायचं, हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हाकेच्या अंतरावरती असलेलं जंक्शन वालचंद नगर पोलीस स्टेशन हे काय करतंय? काल जी घटना घडली त्याचे व्हिडिओ आहेत की भयानक असं आहे की बाहेरची मुलं तोंडाला कपडे गुंडाळून येऊन महिलांना मारहाण करतात, त्यांच्या गळ्यातलं तोडून नेत आहेत, तरी देखील पोलीस त्याच्यावरती गांभीर्याने काही दखल घेताना आपल्याला दिसून येत नाही. तर पुढे अशा काय गांभीर्याने घटना घडू नये म्हणून एस पी साहेब यांनी देखील गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर डीवायएसपी जे राठोड साहेब आहेत त्यांनी देखील गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन एखादी दुसरी घटना वाईट घडणार नाही. तर या कुटुंबाला न्याय मिळावा हीच अपेक्षा. कॅमेरामन अनिकेत.
आमच्या इथली पुढारी लोक ही अजिबात फक्त राजकारणापुरती जवळ येते ती अजिबात म्हणजे लक्ष देत नाही.
मी- काय दुसरं- काय- काय म्हणतो?
त्यांनी जाता जाता धमकी एक दिली, अं, जी एखादा ठ- ठार मारेन. त्यांच्याकडे बंदूक होती, लायसन होती का कसली होती बंदूक, हे दाखवून धमकी देऊन गेले.
म्हणजे एकंदरीत बंदूक देखील घेऊन आले होते. म्हणजे याच्यावरती एस पी साहेबांनी बारकाईने लक्ष दिलं पाहिजे अशा घटनांकडे आणि वेळीच याच्यात हस्तक्षेप करून हा वाद मिटवता आला पाहिजे, मिटवला पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठी, इंदापूर, पुणे.